हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे कुठला वार? शनिवार. तर शनिवार आहे, गणपती विसर्जन झालेलं आहे. तरी पण तुम्ही मनात तयार कशाला झालेलं आहे साडी घालून. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी तयार झाले. तर जायचं आहे एका मैत्रिणीकडे गणपतीचा पाया पडायला, कारण त्यांचा 11 दिवसाचा आहे गणपती. म्हणून मग कसं ती माझ्याकडे लवकर येऊन गेली आणि म्हणजे आमचा गौरीबरोबर विसर्जन होतं म्हणून. आणि आता त्यांचा आहे 11 दिवस. मग 11 दिवसाच्या आत म्हटलं अगोदर आपण त्यांच्याकडे गणपतीला जाऊन पाया पडून येऊया, म्हणून मग तयार झालेली आहे. चला तर मग तुमचं म्हणजे त्यांचा गणपती तुम्हाला दाखवते किती म्हणजे कसा आहे आणि काय ते. तर चला माझ्याबरोबर जाऊया आपण तिच्या घरी. चला, मी आलेले आहे गणपती बाप्पांना मैत्रिणीच्या घरी. इकडे बसलेली आहे आणि इकडे सासूबाई तिच्या काकी. आणि काकींची गणपती बाप्पांची मूर्ती किती मोठी आहे बघा, तुम्हाला मी दाखवते आता. गणपती बाप्पा मोरया. यश तरी उठलेला नाही ना तुमचा? यश झोपलाय. कोकणात एवढ्या मोठ्या मूर्ती असतात गणपती बाप्पांच्या घरी, सार्वजनिक नव्हे, हा घरगुती गणपती आहे आणि एवढी मोठी मूर्ती आहे. प्रत्येकाच्या घरी अशी असते ना हो? हो. आणि किती दिवस गणपती?
11 दिवस.
11 दिवस. 11 दिवसाचा गणपती बाप्पा आहे त्यांचे. असं माझं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता म्हटलं चला तुम्हाला दाखवूया कोकणातले घरगुती गणपती मूर्ती केवढी मोठी असते ती, आणि त्यांची पूजा वगैरे असं छानपैकी रोजच्या रोज चाललेली असते. मस्त वाटते हो. पुरा दिसते हो इथून. लिफ्ट दिसते इकडे बघा. किती मजल्यावर चाललोय सांगा आपण?
थर्ड फ्लोअरला.
थर्ड फ्लोअरला भक्तीच्या मम्मीकडे. गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता वहिनीकडे वरती चाललोय. त्याच बिल्डिंग मध्ये त्या राहत आहेत. स्टॉप झाले.
हा, म्हणजे इथं फॅन असल्यावर चालू ठेवायचा आणि बंद करायचा नंतर.
आम्ही करतो लाईट.
हां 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 ते काय काय बघा चालूच असते त्यांचं.
चला आता मोरजकरांची शूटिंग, आता मोरजकरांची शूटिंग घ्यावा.
चला मोरजकर वहिनीला डायरेक्ट कॅमेऱ्यातच घेऊया.
चला मोरजकर खायच्या अवस्थेत.
होय ना, बघा मोरजकर वहिनींना आम्ही डायरेक्ट येऊन धक्का दिलेला आहे. मोरजकर वहिनी, मी कॅमेरा चालू केलाय म्हणून बाहेर येत नाही.
बापांचे आम्ही जाऊया. हे केले
तर आले त्यांच्या घरी आता आणि तुमचं घर दाखवायचं मला. थांबा,
श्रावणीन घातलं तर
कपडे बदलून या. हो, आणि यांची गॅलरी इकडनं वरती बाजारात चाललाय.
ब्ल्यू कलरची.
वहिनींची बेडरूमला अटॅच गॅलरी आहे आणि बघा इकडनं किती भारी दिसते, मस्तच
आपण घेऊया आता का नका
डोंगर सगळे. आणि इकडे यांची बिल्डिंग सगळी. गाडी माझी दिसते तिकडे खाली लावलेली आहे. आणि मी आले आता तिसऱ्या मजल्यावर.
टिफिन नम्रता तू ना आता कसलं प्लास्टिक घेऊ नको, स्टील.
सगळ्या बिल्डिंग आहेत सगळे ह्या. मी आता वहिनी गावडे गॅरेजच्या वहिनी इथे भेटल्या.
यांचा गॅरेज आहे, गावडे गॅरेज आहे सांगा. आणि
मोरजकर वहिनीकडे आपण आलेले आहेत.
हॉटेल वाघ देता.